निवृत्ती गोविंद जगदाळे तथा मामासाहेब जगदाळे यांचा जन्म 4 फेब्रुवारी 1903 रोजी उस्मानाबाद जिल्ह्यातील वाशी नजीकच्या भिकार सारोळे ह्या गावी झाला. बार्शी तालुक्यातील चारे हे त्यांचं मूळ गाव. कर्मवीर मामासाहेबांच्या घरी पंढरीच्या वारीची परंपरा भक्तिभावानं आणि निष्ठेनं जपली जात होती. गोविंदराव आणि मुक्ताबाई या विठ्ठलभक्त दाम्पत्याच्या पोटी मामासाहेबांचा जन्म झाला. बार्शी नगरपालिकेच्या मराठी मुलांची शाळा क्रमांक 1मध्ये मामासाहेबांचं तिसरीपर्यंतचं शिक्षण झालं, तर 1922-23मध्ये सातवीची व्हर्नॅक्युलर फायनलची परीक्षा ते बार्शी नगरपालिका इंग्लिश शाळेतून म्हणजेच सध्याच्या सिल्व्हर जुबली हायस्कूलमधून उत्तीर्ण झाले. सोलापुरातील नॉर्थकोट हायस्कूलमध्ये त्यांचं इंग्रजी सातवी म्हणजे मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण 1930 साली पूर्ण झालं. मानेगावच्या पार्वती देशमुख यांच्याशी त्यांचा विवाह झाला. बार्शी नगरपालिकेत कारकून म्हणून त्यांनी नोकरी केली. कलेक्शन इन्स्पेक्टर पदावरही त्यांनी काम केलं. बार्शीमध्ये शिक्षण घेत असताना त्यांच्यावर सामाजिक जाणीवेचे संस्कार झाले होते. राजर्षी शाहू महाराजांनी वसतिगृहे सुरू करून शैक्षणिक कार्याला जो वेग मिळवून दिला होता, तो आदर्श मामासाहेबांसमोर होता. शिक्षणाचं महात्म्य जाणून नगरपालिकेच्या मदतीने बहुजन समाजाच्या शिक्षणाचं कार्य करण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला. कर्मवीर मामासाहेबांनी मराठा समाजातील 21 मान्यवरांना बरोबर घेऊन श्री शिवाजी मराठा वसतिगृहाची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम हे जगदाळे मामांचे आदर्श होते. त्यांनी बार्शी शहरात शिवजयंती उत्सव सुरू केला. 1940मध्ये स्थापन झालेल्या साक्षरता प्रसारक मंडळ ह्या संस्थेच्या स्थापनेत त्यांचा सिंहाचा वाटा होता. सुरुवातीच्या अवघ्या 15 वर्षात बार्शी तालुक्यातील लहान मोठ्या 55 खेड्यांमधून प्राथमिक शाळा सुरू करून त्यांनी ह्या संस्थेच्या माध्यमातून शिक्षण प्रसाराचं महान कार्य केलं. शिवाजी मराठा वसतिगृहाचं श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ असं नामकरण करून ह्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अविरत शिक्षण प्रसाराचं कार्य केलं. शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी मामांनी तरुण शेतकरी संघाची स्थापना केली. सामाजिक जाणीवेच्या विविध पैलूंनी त्यांचं जीवन उजळून निघालं होतं. हरिजन सेवक संघ ह्या संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी कार्य केलं.
दुष्काळाच्या भीषण पार्श्वभूमीवर 1972मध्ये राजर्षी शाहू सायमविधी महाविद्यालयाची त्यांनी स्थापना केली. अशा विविध विद्याशाखांच्या शिक्षणाची सोय करत असतानाच धेनू संवर्धन केंद्र, सहकार क्षेत्रास उत्तेजन अशा विविध मार्गांनी स्वावलंबी आणि विकासोन्मुख जीवनाचं दर्शन त्यांनी आपल्या प्रदेशातील लोकांना घडवलं. बार्शीमध्ये त्यांनी शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारला. ग्रामीण भागातील लोकांना आरोग्य सेवा पुरवण्यासाठी त्यांनी 1975मध्ये आरोग्य मंदिराची उभारणी केली. बार्शीमध्ये 1980 साली झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत मंडळाचे ते अध्यक्ष होते. त्यांनी केलेल्या असाधारण कार्याची नोंद घेत मराठवाडा विद्यापीठाने त्यांना डिलीट ही सन्माननीय पदवी प्रदान केली. राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठानेही त्यांना डॉक्टर ऑफ सायन्स ह्या पदवीने सन्मानित केलं. समाजकार्यासाठी वाहून घेतलेल्या मामासाहेबांचं 30 मे 1981 रोजी निधन झालं.